सद्गुरूची महिमा ही मोठी, सद्गुरूची महिमा ही मोठी, संतांच्या झाल्यात गाठी. हो हो हो, संतांच्या झाल्या गाठी, संतांच्या झाल्या गाठी. हो संतांच्या झाल्या गाठी. सद्गुरूची महिमा ही मोठी, सद्गुरूची महिमा ही मोठी, संतांच्या झाल्यात गाठी. हो हो हो, संतांच्या झाल्या गाठी, संतांच्या झाल्या गाठी. हो संतांच्या झाल्या गाठी. गुरु दरबारी मिळे मोक्ष मुक्ती, गुरु सत्य मिळता होई खरी भक्ती. गुरु दरबारी मिळे मोक्ष मुक्ती, गुरु सत्य मिळता होई खरी भक्ती. होती ब्रह्मज्ञानाच्या गाठी, होती ब्रह्मज्ञानाच्या गाठी, संताच्या झाल्या भेटी. हो हो हो, संताच्या झाल्या भेटी. हो हो, संताच्या झाल्या भेटी. गुरु माझा दाता, गुरुची आधार, गुरुमुळे मिळाला हो Sant परिवार. गुरु माझा दाता, गुरुचा आधार, गुरुमुळे मिळाला हो Sant परिवार. Sant संगी पुण्य कोटी कोटी, Sant संगी पुण्य कोटी कोटी, संताच्या झाल्या भेटी. हो हो हो, संताच्या झाल्या भेटी. हो हो, संताच्या झाल्या भेटी. संतांनी जागविला मनी भक्तिभाव, सद्गुरूंनी दाखविला जळी थळी देव. संतांनी जागविला मनी भक्तिभाव, सद्गुरूंनी दाखविला जळी थळी देव. अंगी संगती जग जेठी, संताच्या झाल्या भेटी. हो हो हो, संताच्या झाल्या भेटी. अंगी संगती जग जेठी, संताच्या झाल्या भेटी हो, संताच्या झाल्या भेटी. सद्गुरूची महिमा ही मोठी, सद्गुरूची महिमा ही मोठी, संताच्या झाल्या गाठी हो, संताच्या झाल्या गाठी हो, संताच्या झाल्या गाठी.